तो राजहंस एक देखना, रुबाबदार आणि सदैव कपाळावर लाल भडक टिळ्यामुळे लाखातही उठून दिसणारा एक तडफदार माणूस या ठाण्यात होऊन गेला तो होता राजहंस तो होता दानशूर तो होता समस्त ठाणेकरांचा लाडका तो होता राजकारणात राहून राजकारणी नसलेला पण असल समाजकारणी तो होता तरुणांचा आदर्श तो होता बाळासाहेबांचा भक्त तो होता शिवसेनेचा निष्ठावान कार्यकर्ता तो होता आकाशासारखा अनंत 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 आणि फक्त अनंत ही कथा आहे आठवणीतले अनंततरे यांची आकाशाने डोके टेकवावे अशा अनंत तरे नावाच्या अजरामर व्यक्तिमत्वाची लाल कवलारू छतांचं नारळाच्या झावळ्यांनी आच्छादलेलं सुंदरसं घर जसं मन मोहून टाकतं तसंच काहीस अनंत तरे यांच्याबद्दल बोलता येईल कारण ते होतेच तसे मन मोहून टाकणारे ठाणे शहरातल्या भूमिपुत्र कोळी आगरी समाजाचे ते सामाजिक प्रतिनिधीच होते खाडी किनारा आणि किनाऱ्यावर हाकेच्या अंतरावर वसलेला राबोडी कोळीवाडा तिथं अनंत तरे यांच्या रूपानं एक राजबिंडा राजा माणूस होऊन गेला त्याची ही कहाणी आहे अनंत तरे यांचा जन्म तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न रोजी राबोडी कोळीवाड्यात झाला वडील वामनराव तरे आणि आई लक्ष्मीबाई यांच्या सुखी संसाराच्या वेलीवर उमललेलं बहरलेलं एक गोंडस फूल म्हणजे अनंतराव माजिवडा शिक्षण संस्थेच्या शाळेतून सी उत्तीर्ण झाले राबोडी कोळीवाड्यातून सी उत्तीर्ण होणारा हा पहिलाच विद्यार्थी पुढे झुंझुनवाला महाविद्यालयातून पदवी शिक्षण पूर्ण करून ते बँक ऑफ इंडियात अधिकारी पदावर कार्यरत झाले चेंदणी कोळीवाड्यातील मोतीराम कोळी यांची कन्या हेमलता यांच्याशी त्यांचा चार मे एकोणीशे ऐंशी या दिवशी विवाह झाला त्यांना जसमिन जयेश आणि दक्षता ही मुलं झाली कालांतरानं ठाण्यात समाजकारण राजकारण आणि सर्वांना सदा सर्वदा मदत करण्याची वृत्ती या गुणांमुळे ते ओळखले जाऊ लागले शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण ऐकून अनंतराव शिवसेनेकडे आकृष्ट झाले शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्याशी त्यांची जिवलग मैत्री होती पुढे ते एकोणीसशे मध्ये नगरसेवक झाले त्यांच्या अंगी अविरत कष्ट उत्तम समाजकारण आणि प्रामाणिक राजकारण हे गुण होतेच बाळासाहेब ठाकरे यांनी ठाण्याच्या शिंपल्यातून अनंत तरे हा हिरा शोधला आणि त्या हिऱ्याला त्रिविक्रमी महापौर पदाला साजेचं कोंदण दिलं अनंतराव एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णव ही सलग तीन वर्ष महापौर होते या पदाची हॅट्रिक करणारे ते पहिलेच व एकमेव महापौर ठरले त्यांच्या राजकारणातील प्रगतीचा आलेख उंचावत गेला शिवसेना प्रमुखांनी तरे साहेबांची निष्ठा प्रामाणिकपणा स्वभाव संचार कार्य आणि जिद्द पाहून त्यांना अनेक जबाबदाऱ्या दिल्या ते महाराष्ट्रभर काम करत राहिले रायगड लोकसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे बलाढ्य उमेदवार बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्या विरोधात निवडणूक लढवली त्यात ते अगदी थोड्या मतांनी पराभूत झाले असले तरी ती लढत महाराष्ट्राच्या राजकीय विश्वात अविस्मरणीय ठरली अनंतरावांची शिवसेना उपनेतेपदी बढती झाली त्यांना विधान परिषदेत आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली अनंतरावांनी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत भूमिपुत्रांच्या न्यायासाठी हक्कांसाठी लढा दिला कोळी बांधवांना हक्काचं कार्यालय असावं यासाठी या ठाण्यात कोळी भवन उभं करण्यात अनंत तरे यांनी अहोरात्र अथक प्रयत्न केले त्याची स्वप्नपूर्ती झाली लवकरच हे कोळी भवन राज्यातील समस्त कोळी बांधवांसाठी खुलं करण्यात येईल कारला येथील एकवीरा आई ही तरे साहेबांची कुलदेवता धर्मवीर आनंद दिघे यांनी एकवीरा देवस्थान ट्रस्टच्या साहेबांची नियुक्ती केली शिवसेना प्रमुखांनीही त्यासाठी पसंती दिली वीस वर्ष तरे साहेब या ट्रस्टच्या अध्यक्षपदावर होते जो ह्या राज्यावरती भगवा फडकेल तो हो। हो मी येतो परंतु म्हणणं मी येत नाही मी देवीकडे फक्त प्रार्थना करायचो की साहेबांची इच्छा पुरी कर आणि आश्चर्य वाटलं तुम्हाला की मी माझ्या स्वप्नात की माझ्या आईने किंवा वडिलांनी कधी स्वप्नात पण पाहिलं होतं की माझा मुला नगरसेवक होईल महापौर होईल आमदार होईल होते मी इलेक्शन लागलं होतं आमचं वीस मार्चला आणि वीस मार्चचं निवडणूक आमच्या मित्र पक्ष ते वीस मार्च पुढे ढकललं की त्यांची त्या दिवशी हार होती आणि ते त्यांनी पुढे ढकललं ती तारीख अशी आली की देवीच्या वर्षभरातला अत्यंत महत्वाचा अष्टमीचा दिवस मानाचा दिवस त्या अष्टमीच्या दिवशी मानाच्या दिवशी मी महापौर झालो ठाण्याचा आठवा महापौर झालो आणि आठ मतांनी घेऊन आलो एक मत आमचं बाद ठरलं आणि दुसरं आश्चर्य सांगतो की मला त्यावेळेस कळलं नाही कारण मी सप्तमीला देवीची पालखी असते तेव्हा होतो ही गोष्ट एकोणीसशे त्र्याण्णवची आहे साहेबांचा निरोप साहेबांचं म्हणणं साहेबांचं मागणं देवीच्या छरणी अर्पण करत होतो नेहमी जेव्हा जेव्हा जात होतो तेव्हा प्रसाद पण साहेबांनी घेऊन देतो आणि देवीसाहेब साहेबांची इच्छा पुरी कर आपल्याला आश्चर्य वाटेल <laughs> की पंच्याण्णवला <नौला। laughs> तेरा मार्च एकोणीसशे पंच्याण्णवला आम्ही तिथे अभिषेकाला होतो काउंटिंगच्या दिवशी <laughs> साहेबांना फोन बघूया साहेब आज चमत्कार दिसतो देवीचा तेज अजून दिसतंय की सत्ता येणार <laughs> आणि सत्ता आली साहेबांना <laughs> रात्री भेटलो प्रसाद दिला आणि मग मुख्यमंत्री मनोहर जोशी झाले उपमुख्यमंत्री मुंडे साहेब झाले आणि साहेबांनी मला बोलून घेतला आला आता आपल्याला देवीला जायचं मी एकट्या आणि मनोहर जोशी सर मुख्यमंत्री बसले होते सगळ्यांना घेऊन जाणार आहे त्यांच्या कारकिर्दीत गडाचा काया पालट झाला आज त्यांच्या पश्चात गडाची एक एक पायरी चढताना साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही कौटुंबिक जबाबदारी पार पाडताना त्यांनी आपला भाऊ संजय आणि वहिनी महेश्वरी यांना ठाणे महापालिकेतील निवडणुकीत जिंकून नगरसेवक केलं त्यांचा जनसंपर्क अफाट होता रोज त्यांना भेटायला येणाऱ्यांची संख्याही मोठी होती साधू संतांना दानधर्म करणे धार्मिक उपक्रम आयोजित करणे विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणे सर्वांना आपल्या परीने सहकार्य करणे ही त्यांची दिनचर्या होती सतत सेवाव्रती राहणे हा त्यांचा स्वभावधर्म होता कितीतरी स्वप्नांची पूर्ती व्हायची होती कितीतरी योजना साकारायच्या होत्या कितीतरी उपक्रमांची आखणी करायची होती पण जो आवडे देवाला म्हणतात तसंच झालं आपल्या कार्यकर्तृत्वाचा इतिहास पुढच्या पिढी समोर ठेवून अनंत तरे साहेब आठवणींच्या राज्यात विलीन झाले आपल्या महापौर पदाच्या काळात त्यांनी ठाण्यातील अनेक तलावांचं सुशोभीकरण केलं काही तलावांमध्ये बदक दिसतात पण ठाणे नावाच्या एका अथांग तलावातील देखणार राजहंस म्हणजे अनंत तरे हा राजहंस बावीस फेब्रुवारी दोन हजार रोजी दिगंताचा प्रवास करायला निघून गेला अनंतरावांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबानं आपल्यावर कोसळलेल्या दुःखाच्या डोंगराचं प्रदर्शन न करता त्यांचं कार्य पुढे नेत त्यांच्या स्मृतींना खऱ्या अर्थानं आदरांजली वाहिली आहे त्यांची मुलगी डॉक्टर दक्षता अनंत तरे यांनी अनंत तरे फाउंडेशनची स्थापना करून साहेबांचं उर्वरित साहे कार्य सुरू ठेवलं आहे अनंतरावांचा तब्बल सतरा वर्षस्वी सहाय्यक म्हणून काम पाहणाऱ्या योगेश कोळी यांनी साहेबांचा प्रवास गुणविशेष सामाजिक कार्य राजकारण नेतृत्व कौशल्य संघटना चातुर्य सार जवळून पाहिलं आहे साहेबांच्या पश्चात त्यांच्या आयुष्यभराची अनंत गाथा चरित्र रूपानं साकारण्यासाठी योगेश कोळी यांनी अनंत आकाश हा ग्रंथ निर्माण केला आहे आठवणीतले अनंत तरे या ग्रंथातून सर्वांपुढे पुन्हा एकदा अवतरतील आणि कायम स्वरूपी लक्षात राहतील असा विश्वास योगेश कोळी यांना आहे हे पुस्तक म्हणजे एका व्यापक अर्थानं तरे दर्शन आहे हे निश्चित